जेलच्या भिंतीआड आणि बाहेरच्या जगात दोन वेगवेगळ्या आयुष्यांची धडपड सुरू आहे. एकीकडे जबरदस्तीने पुढे जाण्याचा प्रयत्न करणारी तपस्या, तर दुसरीकडे आठवणींमध्ये अडकलेला सम्राट. हसण्यामागे दडलेली वेदना, दैनंदिन आयुष्यात मिसळलेली पोकळी आणि न बोललेले शब्द जे कागदावर उतरायची वाट बघत आहेत. एक पत्र आणि त्या पत्रासोबत पोहोचू पाहणाऱ्या भावना. वहिनी! आज्ञा ओरडतच तपस्याच्या रूममध्ये आली. तशी तपस्या दचकून उठून बसली. रात्री तिला झोपायला बराच उशीर झाला होता, त्यामुळे ती अजूनही झोपून होती. आदू, घाबरले ना मी? असं कोणी कानाजवळ ओरडतं का? सॉरी सॉरी, पण काय करू, मी तुला माझ्यासोबत घेऊन जायला खूप एक्सायटेड आहे. त्याच एक्साइटमेंटमध्ये थोडं जास्त जोरात ओरडले, सॉरी हा. घेऊन जायला? कुठे घेऊन जायला? नो यार वहिनी, तू विसरलीस? दोन दिवसांपूर्वीच मी तुला म्हणाले होते जिम जॉईन करण्याबद्दल, तेव्हा तर तू हो म्हणाली होतीस. आजपासून आपली जॉईनिंग आहे, चल आवर पटकन. तसं तपस्याने डोक्याला हात लावला. त्यावेळी ती समरने पाठवलेल्या फाईल समजून घेण्याचा प्रयत्न करत होती, त्यातच गुंग होती. आणि नेमकं तेव्हाच आज्ञाने तिला जिमबद्दल विचारलं होतं. तिने फक्त हुंकार भरला होता, पण आज्ञा ती गोष्ट इतकी मनावर घेईल याची तिला कल्पनाच नव्हती. आदू, मी काय म्हणते, काही आदू वगैरे म्हणू नकोस हा. तू मला म्हणाली होतीस, त्यामुळे आता मी तुझं काहीही एक्सक्यूज ऐकून घेणार नाहीये.
अगं मी हो म्हणाले नव्हते, बघू म्हणाले होते. आणि मुळात घरात जिम असताना बाहेर जिमला जायची काय गरज आहे? तुला एक्सरसाइज करायची आहे तर तू घरातल्या जिममध्ये कर ना. आणि प्लीज या सगळ्यात मला ओढू नकोस. मला नाही आवडत ते जिम वगैरे करायला. तशी आज्ञा चेहरा पाडून तिच्याकडे बघू लागली. सम्राटला जेलमध्ये जाऊन आता महिना होत आला होता. या महिन्याभरात तपस्या फक्त एखाद्या रोबोटसारखी काम करत होती आणि हेच आज्ञाला बघवत नव्हतं. तिला काहीही करून तपस्याला घराच्या बाहेर काढायचं होतं. म्हणूनच तिने जिम जॉईन करायचं प्लॅनिंग केलं. फिरायला वगैरे तर ती येणार नाही हे आज्ञाला चांगलंच माहिती होतं. निदान जिमच्या निमित्ताने का होईना ती थोडी बाहेर पडेल असा विचार करून तिने स्वतःसाठी आणि तपस्यासाठी जिम बुक केली होती. वहिनी यार, किती बोरिंग झालीयस तू. I mean किती आळशी झालीयस तू. सतत आपलं काम करत राहतेस, त्यामुळे तुझं तुझ्या तब्येतीकडे लक्ष नाहीये. रात्रीचं जागरण, वेळेवर जेवण न करणं आणि हा एक्स्ट्राचा स्ट्रेस, या सगळ्यामुळे वजन वाढत चाललंय तुझं. जस्ट इमॅजिन, भाई बाहेर येईपर्यंत किती जाड होशील तू. मला तर वाटतं तो तुला ओळखणार सुद्धा नाही. आणि तुला एक सिक्रेट सांगू, भाईला जाड मुली अजिबात आवडत नाहीत. आदू, मी फुगून फुग्गा जरी झाले ना तरी तुझ्या भाईला फक्त मीच आवडणार, समजलं? आणि तुला जिम जॉईन करायची आहे तर कर ना, पण मला आग्रह नको करू please. I am not interested. वहिनी, तू जर नाही आलीस ना तर आई मला सुद्धा जाऊ देणार नाही. तू सोबत होतीस म्हणून तिने परमिशन दिली होती, आता तू नाही म्हटल्यावर ती मला पण जाऊ देणार नाही. मी बोलते आदू आत्यांशी, तुला परमिशन मिळाली म्हणजे बास ना. हे वहिनी यार, असं नको ना करूस तू. तू सोबत असलीस की मला थोडा धीर मिळेल. हवं तर तू फक्त ट्रेडमिल कर, बाकी काही नको करू. पण प्लीज माझ्यासोबत चल ना, प्लीज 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 प्लीज.
आज्ञा हात पाय धुवून तिच्या मागे लागली होती. तपस्याने तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण आज्ञा काहीही ऐकायला तयार नव्हती. जणू हट्टालाच पेटली होती. शेवटी नाईलाजाने तपस्या तयार झाली. त्याशिवाय ती आपली पाठ काही सोडणार नाही हे तिलाही समजलं. तिचा होकार मिळताच आज्ञा मात्र भयंकर खुश झाली. ओ वहिनी, you are so sweet. तू पटकन फ्रेश होऊन ये, मी पटकन आवरून येते, मग लगेच निघू आपण. दोघे बहीण भाऊ सारखेच आहेत, हट्टी आणि आगाऊ. दुसऱ्यांकडून काम कसं करून घ्यायचं ना ते या दोघांना चांगलंच माहितीये. तपस्या अंघोळीसाठी बाथरूममध्ये निघून गेली. तिने टॉवेल बाजूला ठेवला आणि गरम पाण्याचा शॉवर सुरू केला. त्याखाली जाऊन उभी राहिली. ती शॉवरखाली उभी राहून कोमट पाणी अंगावर घेऊ लागली. डोळे बंद करताच तिला त्या दोघांचा तो पावसातला क्षण आठवला. त्यांची पहिली भेटसुद्धा अशीच पावसात झाली होती. त्यावेळी तिने त्याचा चेहरा पाहिला नव्हता, पण तरीही ती भेट तिच्यासाठी खूप स्पेशल होती. एका मुलाच्या मागे काही माणसं धावत होती. ती त्या मुलाला वाचवण्यासाठी त्याच्या मागे पळत होती. त्यातच येणाऱ्या गाड्यांकडे तिचं लक्ष गेलं नाही. ती रस्ता क्रॉस करून जाणारच होती, तितक्यात त्याने तिला मागे ओढलं आणि अचानक ओढली गेल्यामुळे ती सरळ त्याच्या मिठीत गेली होती. त्यावेळी तिने फक्त त्याचे डोळे पाहिले होते. त्यानंतर त्यांचा दुसरा पावसातला क्षण म्हणजे पनवेलच्या फार्म हाऊसवर झालेली त्यांची ती पहिली वहिली किस. आजही तो क्षण तिला जसाच्या तसा आठवत होता. मनात त्याच्याविषयीचा तिरस्कार असताना सुद्धा ती त्या क्षणामध्ये त्याच्यासोबत वाहवत गेली होती.
शॉवरचं पाणी तिच्या चेहऱ्यावर आणि पूर्ण शरीरावर पडत होतं. तिच्यासाठी ते पाणी म्हणजे जणू सम्राट होता, जो तिच्या सर्वांगाला स्पर्श करू पाहत होता. एका महिन्यात एक गोष्ट तरी तिने रिअलाईज केली होती की सम्राट फक्त तिचा प्रेम किंवा नवरा नव्हता, तो आता तिचा श्वास बनला होता. श्वासागणिक त्याची आठवण तिला छळत होती. डोळे बंद केले की तिला त्याचाच चेहरा दिसायचा. वहिनी, I am ready. बाहेरून आज्ञाचा आवाज आला तसं तिने डोळे उघडले. एक सुस्कारा सोडत तिने शॉवर घेतला आणि चेंज करून बाहेर आली. हे काय, तू अंघोळ करून आलीस? हम्म. वहिनी, जिमला चाललोय आपण. जिमला कोण अंघोळ करून जातं? आधी जिम करून यायची असते आणि मग छानपैकी बाथ घ्यायचा असतो. पण तपस्याचं तिच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. ती चुपचाप तिचं तिचं आवरत होती. बरं आदू, निघायचं? हा चल. त्या दोघीही खाली आल्या. आत्याला बाय करून घरातून निघाल्या. वहिनी, तुला ड्रायव्हिंग येते? नाही, पण शिकायची इच्छा आहे. ग्रेट! ॲक्च्युली मला पण शिकायची आहे. आपण ड्रायव्हिंग क्लास? नाही आदू, मी शिकणार, पण सम्राट आल्यावरच. ते शिकवतील मला ड्रायव्हिंग. तपस्याच्या उत्तरावर आज्ञा जरा गप्पच बसली. काही वेळातच त्या दोघी जिममध्ये पोहोचल्या. आणि ड्रायव्हरला तिथेच त्यांची वाट बघायला सांगितली आणि दोघी आत निघून गेल्या. ती दोन मजली अशी पॉश जिम होती. वहिनी, मस्त आहे ना इथला ॲम्बियन्स? हम्म, चांगलंय. Hey hot girls, how can I help you? अचानक एक मुलगा त्या दोघींच्या समोर आला. त्या दोघी गोंधळून एकमेकींकडे बघू लागल्या.
Don't be scared. Hi, I am rockstar Rohit, इथला gym trainer. Hi, I am Aadnya and I am Missus Tapasya Samrat Khanvilkar. Aadnya पुढे बोलायच्या आधीच तपस्याने स्वतःची पूर्ण ओळख सांगितली. Great, good to see you, come. तशा त्या दोघीही त्याच्यासोबत आत निघून गेल्या. रोहितने तिथल्याच एका लेडी ट्रेनरला बोलवलं आणि त्या दोघींना त्यांच्याकडे सुपूर्त केलं. त्या लेडी ट्रेनरने दोघींना पण व्यवस्थित सगळं समजावून सांगितलं. खरं तर तपस्याला या सगळ्यात काहीही इंटरेस्ट नव्हता, त्यामुळे तिने ट्रेडमिल यूज करणं जास्त सोयीचं समजलं. तिने कानात इयरफोन्स घातले आणि एक्सरसाइजला सुरुवात केली. तिला जणू बाकी जगाशी संबंधच ठेवायचा नव्हता. सम्राटच्या आठवणीत गुरफटून राहण्यातच तिला एक वेगळं समाधान मिळत होतं. हे घ्या पेन आणि पेपर. तुम्हाला तुमच्या नातलगांना जी काही पत्र लिहायची असतील ती तुम्ही लिहू शकता. एका तासानंतर तुमची पत्र कलेक्ट केली जातील. एक हवालदार त्या सगळ्यांना पेन आणि पेपर देऊन गेला. सम्राट जणू याच क्षणाची वाट बघत होता. त्याने पेन आणि पेपर घेतला आणि तो एका कोपऱ्यात जाऊन बसला. डोळे बंद करून त्याने पुन्हा एकदा तिचा चेहरा इमॅजिन केला आणि डोळे उघडत पत्र लिहायला सुरुवात केली. बराच वेळ तो लिहित होता. त्याचं सगळं काही लिहून झालं तसं त्याने ते पत्र फोल्ड केलं आणि दिलेल्या एन्व्हलपमध्ये टाकत तो मागे भिंतीला टेकला. मला खरंच वाटलं नव्हतं तुझ्यापासून दूर राहणं इतकं अवघड असेल. पुढचे दोन दिवस असेच निघून गेले. तपस्या ऑफिसमध्येच होती. गेल्या महिन्याभरात बऱ्याच गोष्टी समजून घेत होती. एका प्रकारे तिचा ट्रेनिंग पिरियडच सुरू होता असं म्हणायला हरकत नाही.
तिचा फोन वाजला तसं तिने फाईलमध्ये घुसवलेलं डोकं वर काढलं. शौर्यचा फोन बघून तिच्या कपाळावर किंचित आठी पसरली. तिने फाईल बंद केली आणि फोन हातात घेतला. हॅलो.
आज फ्री आहेस?
हां?
मी विचारलं आज फ्री आहेस का? आपण भेटू शकतो का?
नाही.
सम्राटचं लेटर द्यायचंय म्हणून भेटायला बोलवतोय. हे लेटर तुझ्यासाठी स्पेशल आहे, म्हणून म्हटलं तुला भेटूनच द्यावं.
कधी येऊ? आता येऊ का?
आता जमेल तुला यायला?
हो, मी येते ना. तू पोलीस स्टेशनमध्येच आहेस ना?
ॲक्च्युली एका केसच्या इन्व्हेस्टिगेशनसाठी मी अंधेरीला आलो होतो. आता तिकडेच यायला निघालोय. तू एक काम कर, अर्ध्या तासात स्टार कॅफेमध्ये ये. तिथेच येतो मी.
Okay okay, I am coming, don't be late. हा. तसं त्याने कपाळावर दोन बोटं घासली. त्याने जेव्हा तिला भेटायचं विचारलं होतं तेव्हा ती ऑलमोस्ट त्याला नाहीच म्हणणार होती, पण सम्राटचं लेटर द्यायचंय हे जेव्हा तिने ऐकलं तेव्हा लगेच यायला तयार झाली. प्रेमात पडलेल्या दोन वेड्यांना शौर्य प्रत्यक्षात अनुभवत होता. त्याने फोन कट केला आणि तो स्टार कॅफेच्या दिशेने निघाला. इकडे तपस्याने पट्टापट सगळ्या फाईल्स ड्रॉवरमध्ये टाकल्या आणि लगेच रवीला फोन करून बोलावून घेतलं. आपण एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जातोय असं सांगून ती ऑफिसमधून निघाली. दादा, गाडी स्टार कॅफेकडे घ्या. ती वीस मिनिटातच त्या कॅफेकडे पोहोचली, पण अजून शौर्य आला नव्हता. ती वारंवार घड्याळाकडे बघत होती. कधी एकदा तो येतोय आणि कधी आपण सम्राटचं लेटर वाचतोय असं तिला झालं होतं. ती इतकी एक्सायटेड होती की नीट श्वास सुद्धा घेत नव्हती. तिला गेटमधून शौर्य आत येताना दिसला तेव्हा कुठे तिने घेतलेला श्वास मोकळा सोडला.
हाय.
सम्राटची जेलमध्ये रवानगी झाल्यानंतर आज तो पहिल्यांदा तिला भेटायला आला होता. हाय शौर्य. पण तिची नजर त्याच्या हातातल्या बॅगकडेच होती. त्याने तिच्या डोळ्यांकडे पाहिलं आणि गालातच हसू लागला.
You know what Tapasya, मी ना या प्रेमाच्या काही गोष्टी वाचल्या होत्या, मूव्हीजमध्ये वगैरे पण बघितलं होतं, पण रिअल लाईफमध्ये लोक अशी वागू शकतात हे माहिती नव्हतं. बट आता तुला बघून माझी खात्री झाली आहे की येस, असतात काही लोक वेडी.
तू जास्त बडबड करू नकोस, दे ना लेटर.
देतोय ग, किती ती तुला घाई. आधी कॉफी ऑर्डर करूया का? खूप दगदग झाली आहे आज माझी.
बरं, कर ऑर्डर. मी काय म्हणते, तू आरामात कॉफी घे ना, तोपर्यंत मी लेटर वाचते. तसं शौर्यने नकारार्थी मान डोलवत सुस्कारा सोडला. तिला अजून छळण्यात काहीही पॉइंट नाहीये हे त्याला कळून चुकलं. त्याने कॉफी कप खाली ठेवला आणि बॅगमधून एन्व्हलप काढत तिच्यासमोर सरकवलं. अगदी एका सेकंदाचाही वेळ न दवडता तिने लगेच ते एन्व्हलप उघडलं.
Actually I will suggest you की हे लेटर तू घरी जाऊन वाचावंस.
तू वाचलंयस?
हं, मी वाचलंय म्हणूनच सांगतोय, घरी जाऊन वाच, नाहीतर या कॅफेमध्ये स्विमिंग पूल तयार होईल.
झाला तर होऊ दे, पण मी इथेच वाचणार. तिने लगेच घाईघाईने ते लेटर ओपन केलं. शौर्यने सुस्कारा सोडला आणि खिशातून स्वतःचा रुमाल काढत तिच्यासमोर सरकवला. पण तिचं त्याच्याकडे लक्षच नव्हतं. तिने घाईघाईने लेटर ओपन केलं. पहिलाच शब्द वाचून तिचे डोळे पाण्याने तुडुंब भरले.
जान.